आज संसदमध्ये एकशे तिसावे घटना दुरुस्ती विधेयक मांडण्यात आलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेऊ की एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकमध्ये काय काय तरतुदी करण्यात आले आहेत. जर पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री किंवा राज्यमंत्र्यांना पाच वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाल्यास तर त्यांना अटक केली जाणार आहे. एखाद्या मंत्र्याला अटक केल्यानंतर जर संलग्न तीस दिवस तुरुंगात राहिल्यास त्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागेल किंवा त्याला हटवण्यात येणार आहे. एखाद्या मंत्र्याला जर शिक्षा झाली तर त्या मंत्र्याला एकतीसाव्या दिवशी राजीनामा द्यावा लागेल. तसेच पाच किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांची शिक्षा झाल्यास, गुन्ह्यात अटक झाल्यास पद सोडावे लागणार आहे. सत्तेचे गुन्हेगारीकरण रोखणे, तुरुंगातून सत्ता चालवणं, पदाचे अवमूल्यन टाळण्यासाठी हे विधेयक मांडण्यात आलेले आहे. नैतिकता न बाळगणाऱ्या कायद्याने पदावरून हटवता यावे म्हणून हा कायदा आणण्यात आलेला आहे. जे केंद्रीय मंत्री असतील त्यांना पंतप्रधानांच्या सल्ल्याने राष्ट्रपती हटवतील. मुख्यमंत्री पंतप्रधानांनी राजीनामा न दिल्यास त्यांना पदमुक्त केले जाणार. जर राज्याचे मंत्री असतील तर त्यांना एकतीसाव्या दिवशी मुख्यमंत्री राज्यपालांना सांगून त्यांना पदावरून हटवण्यात येणार आहे. एखादा मंत्री किंवा मुख्यमंत्री तुरुंगातून निर्दोष सुटल्यास ते पदावर ते पुन्हा रुजू होऊ शकतील. तर मंडळी, ह्या काही एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकामध्ये तरतूद होत्या, त्या इन शॉर्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.